दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
पंचवटी येथील निमाणी बस स्थानक परिसरातील मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत मनसे कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी सांगितलं की एक महिना आधी महानगरपालिका विभागीय कार्यालयाला निवेदन देण्यात आलं होतं. खड्ड्यांची तातडीने दखल घेण्याची मागणी आम्ही केली होती आणि आठ दिवसात कारवाई करू असं आश्वासनही आम्हाला देण्यात आलं, पण आजतागायत काहीच केलं गेलं नाही. त्यामुळे आमचं हे आंदोलन अपरिहार्य बनलं आहे.
आम्ही एक महिन्यापूर्वी महापालिका विभागीय कार्यालयाला निवेदन दिलं होतं. आम्ही त्याला सांगितलेलं होतं की Nashik शहरामध्ये पंचवटी विभागात खूप खड्डे पडलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आम्ही आठ दिवसाच्या आत आम्ही सगळे खड्डे बुजवू, पण त्यांनी काही खड्डे बुजवले नाही. आणि ह्या पाऊस एवढा पडलेला आहे तरी त्यांच्या महापालिकेच्या प्रशासनाचं लक्ष नाही. लोकांना खूप त्रास होतोय. पुढचा चाक निघतं, पाठीमागचं चाक अ- अडकतं. किती टू व्हीलर लेडीज जेंट्स पडलेले आहेत तरी महापालिका प्रशासन त्याचं लक्ष देत नाही. आणि महापालिकेने ठेकेदाराला एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे टेंडर दिलेलं आहे. त्यांनी केलं काय? हे गोरगरिबांचे, आपल्या नाशिककरांचे पैसे आहेत, तरी महापालिका प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. आणि ठेकेदारांचे आणि महापालिका प्रशासन अधिकाऱ्यांचे काही लागेबंद संबंध आहे का? का बरं नागरिकांच्या जीव जीवाशी खेळताय तुम्ही? का बरं ल- लक्ष देत नाही? म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही आंदोलन केलं. माननीय राजसाहेब ठाकरे व अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन केलेलं आहे. सर्व पंचवटीचे पदाधिकारी बरोबर आहे आहेत सर्व.
पुढची भूमिका काय राहणार आपली?
आम्ही एक आठ दिवस आम्ही परत थांबणार आहेत. आम्ही आठ दिवस त्यांना प्रशासनाला अल्टिमेट देत आहेत. नाही तर आम्ही आमच्या मनसेच्या पद्धतीने आम्ही परत याच्यापेक्षा जोरदार आम्ही आंदोलन करू आम्ही.
मनसेच्या या आंदोलनामुळे आता प्रशासन जागं होणार का याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. या आंदोलनाचं नेतृत्व पंचवटी विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे यांनी केलं. त्यांच्यासोबत प्रसाद सानप, भाऊसाहेब निमसे, गणेश कोठुळे, अक्षरा घोडके, अश्विनी बैरागी, हितेश त्रिकाल, दत्तात्रय काटकर, सुमित शेलार, अमोल गोजरे, कृष्णा धात्रक, राहुल रोटे, किशोर वासेकर, विकी मंजुळे, रमेश मोरे, सचिन अहिरे, सागर दोंदे, गोपाल वरणकर, हर्ष जाधव, प्रशांत नाईक, अविनाश अंबरपुरे, अमोल बागुल आणि इतर मनसे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतीश गाडे, दक्ष न्यूज, Nashik.